अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत करते आणि आजची या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. मार्गशीर्ष महिना सध्या सुरू आहे. या महिन्यामध्ये देव ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा अवतार असणाऱ्या श्री दत्तात्रय महाराजांची जयंती साजरी केली जाते. मार्गशीर्ष पौर्णिमेला दत्त पौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. आता दत्त पौर्णिमेनिमित्त आपण गुरुचरित्र पारायण करत असतो, स्वामी चरित्र सारामृताचे पठण करत असतो किंवा इतरही काही सेवा आपण करत असतो. कारण की या काळामध्ये सदैव देवतत्व जे आहे तर ते हे एक हजार पटीने कार्यरत असतं आणि आपण जी काही पूजा करतो, जे काही सेवा करू त्या सेवेचा आपल्याला कित्येक पटीने फळ मिळत असतं. दत्त जयंती कधी बघा आता चौदा आणि पंधरा तारखेला दोन्ही दिवशी साजरी करायची असते आहे असं सांगितलं गेलेलं आहे. पण दिंडोरी प्रणितनुसार दत्त जयंती ही पंधरा डिसेंबरला साजरी होणार आहे. तसेच बघा दत्त जयंतीच्या दिवशी पूजा कशी करावी, सेवा कशी करावी, तसेच या दिवशी आपल्याला गुरुचरित्रामधील एक अध्याय पठण करायचं आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील येणारी सर्व संकटे नक्कीच दूर होतील व आपल्याला श्री दत्तगुरूंचा आशीर्वाद हा नक्कीच प्राप्त होईल. तसेच मानसिक समाधान हे देखील आपल्याला मिळेल. आता या दिवशी सेवा व उपाय कोणते करावे याबद्दलची संपूर्ण माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री गुरुदेव दत्त किंवा श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील पौर्णिमा तिथी दत्त जयंती म्हणून साजरी केली जाते. यावर्षी दत्त जयंती ही चौदा डिसेंबरला सायंकाळी चार वाजून अठ्ठावन्न मिनिटांनी सुरू होईल, तर दुसऱ्या दिवशी पंधरा डिसेंबरला दुपारी दोन वाजून एकतीस मिनिटांपर्यंत असणार आहे. आता आपण या दोन्ही दिवशी उपाय व सेवा करू शकतो, पण दत्त जन्म हा आपल्याला पंधरा डिसेंबरला साजरा करायचा आहे, कारण की दत्त जन्म दुपारी बारा वाजता केला जातो. आता दत्त जयंतीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठला तरी देखील चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करतो, तर या सेवेचं आपल्याला फळ कित्येक पटीने मिळत असतं, कारण की या काळामध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते आणि उपाय जी काही पूजा वगैरे आपण करतो त्या पूजेकडे देखील आपलं लक्ष केंद्रित असतं. तर मग या दिवशी आपल्याला आपल्या घरामध्ये स्वच्छता देखील ठेवायची आहे. मग कोणतीही पूजा सुरू करायच्या अगोदर आपल्याला आपल्या घरामध्ये गोमूत्र देखील शिंपडायचे आहे. बेडरूममध्ये, किचनमध्ये, हॉलमध्ये तुम्हाला संपूर्ण घरामध्ये गोमूत्र शिंपडून घ्यायचं आहे, कारण नकारात्मकता निघून जाते या असे केल्याने आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होत राहतो. आपण जी काही पूजा करतो, जी काही सेवा करतो ती सफल ठरण्यासाठी या दिवशी आपल्याला गोमूत्र शिंपडायचं आहे. तसेच पूजा देखील आपल्याला सफल ठरत असते हे मी सांगितलंच आहे. या दिवशी बघा दत्त जन्म आहे आणि आपण आपल्या दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. अगदी मोठ्या स्वरूपामध्ये रांगोळी काढणे शक्य नसेल तर अगदी छोटी रांगोळी काढली तरी देखील चालेल, पण लक्ष्मीची पावलं तुम्हाला नक्की काढायची आहेत. त्यामुळे आपल्याला पांढरी रांगोळी जरी काढली तुम्ही लक्ष्मीची पावलं काढून तरी देखील चालेल. तसे काढून त्याच्यावरती आपल्याला हळदी कुंकू देखील टाकायचं आहे, कारण की या दिवशी पौर्णिमा देखील आहे आणि पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती येत असते. तसेच आपण आवर्जून या दिवशी आपल्याला उंबरठ्याचं लेपन देखील करायचं आहे. आपला मुख्य दरवाजा स्वच्छ पुसून घ्यायचा आहे. त्यावरती देखील हळद आणि गोमूत्र एकत्र करून स्वस्तिकाचं जे शुभचिन्ह काढायचं आहे. स्वस्तिक बघा हे शुभतेचं आणि मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. जिथे स्वस्तिक काढलेलं असतं तिथे नेहमी शुभकार्य शुभ कामेही होत असतात. आता या दिवशी देवघरामध्ये देखील आपल्याला एक दीप प्रज्वलित करायचा आहे. अगदी तुम्ही दिवसभर दीप प्रज्वलित करणे बघा तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून दिवसभरामध्ये तुम्ही करू शकता. आता बघा आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचा फोटो किंवा मूर्तीही असतेच किंवा दत्त महाराजांचा फोटो किंवा मूर्ती प्रत्येकाकडे असते. त्या मूर्तीला आपल्याला अभिषेक करायचा आहे. मूर्तीला अभिषेक कर करण्या अगोदर आपण शुद्ध जलाने अभिषेक करावा. त्यानंतर पंचामृताने दुधाने अभिषेक करावा. आपण अभिषेक करत असताना श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे किंवा मग श्री गुरुदेव दत्त श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप केला तरी देखील चालेल. तरी पण बघा या दिवशी आहे ना, जर तुम्हाला शक्य असेल तर आवर्जून तुम्ही सोळा वेळा श्री सुक्त, सोळा वेळा पुरुष सुक्तम जरूर पठण करा. अगदी सोळा वेळा शक्य नसेल तर एक वेळा पठण केलं तरीसुद्धा चालेल. श्री सुक्त एक वेळा, पुरुष सुक्त एक वेळा जरी पठण केलं तरीसुद्धा चालतं. पण बघा यामुळे असं के जर आपण केलं ना तर आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. किंवा बघा अगदी हे तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप देखील करू शकता. श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करू शकता. आणि हे करतच आपल्याला अभिषेक जे आहे तर ते करायचे आहे. आणि अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती तुम्हाला स्वच्छ पुसून घ्यायची आहे. स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आपल्याला अत्तर लावायचा आहे, हिना अत्तर लावायचे. हिना अत्तर स्वामी महाराजांना खूप प्रिय आहे आणि त्यांच्या आवडीच्या काही वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. आता त्यामध्ये तुम्ही पिवळ्या रंगाची मिठाई अर्पण करू शकता, बुंदीचे लाडू अर्पण करू शकता, बेसनचे लाडू अर्पण करू शकता किंवा केळी अर्पण करू शकता किंवा खडीसाखर देखील अगदी तुम्ही अर्पण केले तरी देखील चालेल. त्यानंतर आपल्याला चंदन देखील लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. तसेच दत्त महाराजांना जाई व निशिगंधाची फुलेही आवडत असतात. आता ही जर तुम्हाला मिळाली तर तुम्ही ती नक्कीच अर्पण करू शकता. अगदी तुम्हाला पिवळ्या रंगाची फुलं अर्पण केली तुम्ही तरी देखील चालेल. पिवळ्या रंगामध्ये झेंडूची फुलं किंवा शेवंतीची फुलं देखील तुम्ही त्यांना अर्पण करू शकता. तसेच ही सेवा आता करून झाल्यानंतर तुम्ही त्यांना नैवेद्य देखील अर्पण करायचं आहे. मग तुम्ही जसं मी तुम्हाला सांगितलं बेसनचे लाडू असतील, पुरणपोळी असेल तर या दिवशी आपल्याला बघा हे तुम्ही नैवेद्य अर्पण करू शकता. या दिवशी आपल्याला ना गुरुचरित्रामधील एक अध्याय पठण करायचा आहे. हा अध्याय अगदी आपल्याला दुपारी सव्वा बारा वाजता पठण करायचा आहे. जेव्हा दत्त महाराजांचा जन्म असतो तेव्हाच आपण हा अध्याय जो आहे तर तो पठण करायचा आहे. गुरुचरित्रामधील आपल्याला चौथा अध्याय पठण करायचा आहे आणि दत्त महाराजांचा जन्माचा अध्याय आहे हा. हा अध्याय आपल्याला पूर्ण पूर्ण पठण करायचा नाही तर आपण फक्त एक्केचाळीस ओव्यांपर्यंतच आपल्याला हा अध्याय पठण करायचा आहे. या अध्यायामध्ये नक्की काय आहे ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. पौराणिक कथेनुसार एकदा नारदजींनी महर्षी अत्री मुनींची पत्नी देवी अनुसयांच्या पतिव्रतेबाबत कौतुक केले. त्यावेळी देवी लक्ष्मी आणि देवी सरस्वती देखील तिथे उपस्थित होत्या.
नारदजी गेल्यानंतर तिन्ही देवांना ऋषी अत्रींची पत्नी देवी अनुसया हिचा धर्म भंग करण्याविषयी चर्चा सुरू झाली. देवतांनी त्यांचे पतिदेव ब्रह्मा, विष्णू आणि महेश अनुसयांच्या धर्माची परीक्षा घेण्यास त्यांना सांगितले. बळजबरीने तिन्ही देवांनी ऋषींचा वेश धारण केले आणि देवी अनुसयांच्या घरी परीक्षा घेण्यासाठी आश्रमामध्ये आले. देवी अनुसयेने देवांना भिक्षुकांच्या वेशात पाहून तिने त्यांना नमस्कार केला. त्रिमूर्ती म्हणाले की आम्हाला अन्न खाण्याची इच्छा आहे. त्यावेळी त्रिमुनी आश्रमात नव्हते. तेव्हा त्यावेळेस जे ज्यावेळेस ते तिथे आले तेव्हा अत्रिमुनी आश्रमामध्ये तिथे नव्हते. तेव्हा देवी अनुसयाने त्रिमूर्तीला विनंती केली, सहमती दिली आणि त्यावेळी त्यांनी देवांनी देवी अनुसयांना नग्न अवस्थेमध्ये भोजन देण्यास सांगितले. त्यावेळी देवी देवी अनुसया खूप क्रोधित झाल्या आणि तिच्या दिव्यदृष्टीने त्यांना त्रिमूर्तीचे सत्य कळाले. मग तिच्या तपश्चर्येच्या जोरावरती देवीने तिन्ही ऋषींना सहा महिन्यांच्या बाळामध्ये रूपांतरित करून आपल्या जवळ ठेवले. त्यांनी त्यांची काळजी घेतली आणि भोजन दिले. पण पतीपासून विभक्त झाल्यामुळे तिन्ही देवांच्या पत्नी खूप दुःखी झाल्या. मग नारदजींनी त्यांना घडलेली संपूर्ण कथा सांगितली. देवी लक्ष्मी, देवी सरस्वती आणि देवी पार्वती या तिघांनी अनुसयेजवळ जाऊन तिची माफी मागितली आणि तिला त्रिमूर्ती परत देण्यास सांगितले. देवी अनुसयेने अगोदर नकार दिला, पण नंतर माता अनुसयेने त्रिमूर्तीचे रूप परत केले. या त्रिमूर्तीने देवी अनुसयेला आशीर्वाद दिला की ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांचा एक अंश तुझ्या गर्भातून जन्म घेईल. त्यानंतर माता अनुसया भक्त दत्तात्रयांना जन्म दिला. त्यांचे नाव श्री दत्त असे ठेवले. महर्षी अत्रींचे पुत्र असल्यामुळे त्यांना अत्रेय असे देखील संबोधले जाते. त्यामुळे दत्त आणि अत्रेयांचे मिश्रण होऊन दत्तात्रेय हे नाव निर्माण झाले. भगवान दत्तात्रेयांची आराधना केल्याने त्रिमूर्ती प्रसन्न होतात, आशीर्वाद देतात आणि आपल्या वैवाहिक जीवनामध्ये देखील ते सुख आणि शांती दे प्राप्त होत असते. आता या दिवशी आपण जर गुरुचरित्रामधील चौथा अध्याय जरूर पठण करायचा आहे आणि अगदी तुम्हाला पठण करणे शक्य होत नसेल तर मोबाईलवरती लावून तुम्ही श्रवण देखील करू शकता. त्यानंतर बारा एकोणचाळीस दुपारी बारा वाजून एकोणचाळीस मिनिटांनंतर तुम्ही सेवा देखील करायची आहे. मग तुम्ही स्वामी चरित्र सारामृत पठण करू शकता. तसेच गुरुचरित्रामधील आपण चौदावा व अठरावा अध्याय किंवा नववा अध्याय हे तिन्ही अध्याय देखील पठण करू शकता. नववा अध्याय हा मनोकामना पूर्तीसाठी आहे आणि तुमची एखादी इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यासाठी देखील तुम्ही नववा अध्याय हा नक्कीच पठण करू शकता. तसेच या दिवशी आपण दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा या मंत्राचा जास्तीत जास्त वेळा जप करण्याचा प्रयत्न करायचा आहे. आता आपण घरी आल्यानंतर बघा या सेवा ज्या आहेत ना तुम्ही घरी करू शकता किंवा तुमच्या आसपास जर कुठे स्वामी महाराजांचं केंद्र असेल, दत्त महाराजांचे मंदिर असेल त्या ठिकाणी बघा जन्मोत्सव देखील साजरा केला जातो व भरपूर सेवा देखील त्या ठिकाणी केल्या जातात. त्या ठिकाणी देखील जाऊन तुम्ही सेवा करू शकता.
केंद्रामध्ये, मंदिरामध्ये जर आपण सेवा केला तर त्या सेवेचं फळ आपल्याला कित्येक पटीने जास्त मिळत असतं. तसेच बघा, या दिवशी अन्नदानाला देखील विशेष असे महत्त्व आहे. मग तुम्ही पिवळ्या रंगाची फळे देखील अन्नदान करू शकता. पिवळ्या रंगाच्या स्वरूपामध्ये तुम्ही कोणतेही अन्नदान केले तरी देखील चालेल. त्यामध्ये बेसनचे लाडू ला दान करू शकता किंवा अगदी तुम्ही केळी देखील दान करू शकता किंवा मग दुसरा कोणताही पिवळा पदार्थ असेल तर तो आपण या दिवशी दान केला तरी देखील चालतो. या दानामुळे आपला गुरुग्रह हा बळकट होत असतो व आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता भासत नाही. तसेच या दिवशी आपण एक श्लोकी गुरुचरित्र देखील पठण करायचं आहे. ज्यांना बावन्न अध्यायी मोठे गुरुचरित्र वाचन पारायण करणे शक्य होत नाही त्यांनी जर हा श्लोक पठण केला तर आपल्या गुरुचरित्र पारायणाचं संपूर्ण फळ हे आपल्याला मिळत असतं. दत्तात्रयांचा अवतार झाला कलियुगी, श्री पाठपीठापुरी, त्यामागे दुसरा नरसिंह सरस्वती, कारंजा ग्रामांतरी, तीर्थे हिंडत पाताला, भिलूवाडीचे या संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी, असे वारी दिनाची श्रमा. हा श्लोक आपण या दिवशी एकशे आठ वेळा नक्कीच पठण करायचा आहे आणि देवापुढे बसून आपल्याला एक दीप प्रज्वलित करायचा आहे. त्यानंतर आपल्याला एकशे आठ वेळा हा श्लोक पठण करायचा आहे. त्यामुळे आपल्याला दत्तगुरूंचा आशीर्वाद प्राप्त होत असतो व आपल्या आयुष्यामध्ये कधीच कसलीच कमतरता जी आहे तर ती भासणार नाही. या दिवशी तुम्हाला कोणासोबत भांडण, विवा वादविवाद, क्लेश, कलह कोणासोबतही करायचा नाही, ही काळजी मात्र तुम्हाला आवर्जून घ्यायची आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त तुमच्या मित्रपरिवारांसोबत शेअर करून ठेवा. आणि असेच नवनवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन देखील प्रेस करून ठेवा. त्यामुळे जेव्हा कधी आपले नवीन व्हिडिओ येतील त्याचे सर्वात अगोदर नोटिफिकेशन तुम्हाला येईल आणि तुमचा एकही व्हिडिओ मिस होणार नाही. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन आणि माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.